नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. सध्या काल परवापासनं एका महाराजांची एक कीर्तनातली एक छोटीशी क्लिप व्हायरल होते आणि त्यामध्ये त्या महाराजांचं असं वैयक्तिक मत असं आहे की तुकाराम महाराजांचा हा गाथा जो आहे तो पाण्यात बुडालेला नव्हता आणि दुसरं एक म्हणजे तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेलेच नाही. या दोन मतांमुळे महाराज प्रचंड एका अर्थी ट्रोल होत आहे. काही लोक समर्थन करतायत, काही त्यांना जाब विचारतायत. मीही ती क्लिप बघितली आहे, जवळजवळ 8 मिनिटाची ती क्लिप आहे आणि त्यानंतर वारकरी संप्रदायातल्या बऱ्याचशा माणसांनी, बऱ्याचशा वयोवृद्ध आणि जाणत्या लोकांनी त्यांना प्रश्न केलेत आणि फोन ती रेकॉर्डिंग पण व्हायरल झालेली आहे. त्यामध्येही ह्या महाराजांनी स्वतःचंच म्हणणं लावून धरलेलं आहे आणि मी असं बोललो नाही, मी तसं बोललो नाही आणि छोटीशीच क्लिप व्हायरल झाली आहे, संपूर्ण किर्तन बघा वगैरे असं बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण महत्त्वाचा मुद्दा मला वाटतं हा आहे की आपण नारदाच्या गादीवर उभा आहे आणि आपण किर्तन करत आहोत. त्या महाराजांच्या बोलण्यामध्ये एक वाक्य तर मला प्रत्येक वेळी दिसून आले की अध्यात्माच्या दृष्टीनं ही गोष्ट ठीक आहे, पण प्रॅक्टिकली आणि विज्ञानाच्या दृष्टीने बघायला झालं तर असं शक्य नाही. तर माझा महत्त्वाचा मुद्दा, मला मुख्य मुद्दा हाच मांडायचा आहे. मला ना त्यांना काही विरोध करायचा ना यांना काही करायचं किंवा मग वसंतगडकर महाराज जे असतील जे कोणी त्यांनी हे बोललं मग त्यांना प्रतिक्रिया काहीतरी द्यायची आणि त्या निमित्तानं वाहते रंगेत आपण हात धुवून घ्यायचे, अशातला आपला काही प्रश्न नाही आहे. पण माझा सगळ्या महाराज लोकांना किंवा कोणीही असेल त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की नारदाच्या गादीवर उभा राहून आपल्याला नेमकं अध्यात्म सांगायचं आहे की विज्ञान सांगायचं आहे? म्हणजे अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टी ठीक आहे, पण विज्ञानाच्या दृष्टीने त्याला बघितलं तर असं होत नाही, तसं होत नाही. मुळात आपल्याला विज्ञान सांगायचंच काय? आपण तिथे किर्तन करत आहोत आणि कीर्तनाच्या काही मर्यादा या संतांनीच घालून दिलेल्या आहेत. तर आपल्याला, मला तरी वाटतं की आपण फक्त भक्तिज्ञानाविरहित गोष्टी न कराव्या हे नाथबाबांनी सांगून ठेवलेलंच आहे ना. मग सगुण चरित्र परम पवित्रे सादर वर्णावी, या गोष्टी जर नाथबाबांनी सांगून ठेवलेल्या आहे तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही सांगा. अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांनाच आपल्या भारतीय संविधानाने दिलेलंच आहे, पण काही गोष्टींसाठी मर्यादा असतात. तुम्हाला जर तुमचं वैयक्तिक मत काय वाटतं हेच जर सांगायचं असेल तर तुम्ही नारदाच्या गादीहून ती सांगण्याची ती जागा नाही.
ऑफकोर्स तुम्हाला जे जर सांगायचं असेल तुम्ही सांगा, पण त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेतच ना. तुम्ही व्याख्यानं करा, तुम्ही जनजागृती करा, ही बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करण्याला तुम्हाला अधिकार आहे. पण नारदाची गादी ही वारकरी संप्रदायासाठी श्रेष्ठ आहे आणि वारकरी जोपर्यंत माणूस नारदाच्या गादीवरती उभा आहे तोपर्यंत तो देवस्वरूप असतो, संत स्वरूप असतो. आणि म्हणून यदा कदाचित तिथे बसलेल्या वारकऱ्यांनी ह्या तथाकथित महाराजांना काही विरोध दर्शवला नाही. खरं तर ती गोष्ट तिथेच विरोध करण्याजोगी होती, पण ठीक आहे, त्या गादीवरती उभा आहे तोपर्यंत त्या सर्वांनाच मान आहे. वारकरी संप्रदायातील बरेचसे लोक हे अशा महाराजांच्या बोलण्यामुळे साधारणतः माझ्या वयोगटातील किंवा नवीन जे मुलं आहेत जे वारकरी संप्रदायाकडे येत आहे त्यांचं आहे ना एक प्रकारे खच्चीकरण होत आहे. म्हणजे काही लोकांनी म्हणायचं वैकुंठ गमन झाले, काही लोकांनी म्हणायचं नाही झाले, किंवा अशा वसंत गडकरांनी सारख्यांनी म्हणायचे वय वेगळं कुंठ वेगळं आणि असं मग शरीराचं वैकुंठमय झालं, शरीर वैकुंठमय झालं आणि ह्या अशा थातल गोष्टी सांगत असतात. मला म्हणायचं आहे, आपण बोलतो संतांची पायी हा माझा विश्वास, आपला विश्वास संतांच्या पायी आहे. आपण कुणीही देव बघितलेला नाही, पण जेव्हा संत म्हणतात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, तर आपल्याला ते म्हणायचं आहे, कारण आपल्या संतांवरती विश्वास आहे ना. आपल्या संतांनी देव बघितला आहे आणि आपण देव बघितलेला नाही आहे, पण आपल्या संतांनी बघितलं आहे म्हणून आपला आपल्या संतांवरती विश्वास आहे आणि म्हणून आपल्याला देव मान्य आहे. आणि मुळात संतांना आपले नियम लागू होत नाहीत. हे कृपया वसंतगडकर महाराजांसारख्या लोकांना माझी तळतळीची विनंती आहे की संतांना आपले नियम लागू होत नाहीत. संत हे त्या कारणाने संत आहे आणि आपण एक सामान्य नागरिक आहोत. तुकोबांनी कीर्तनं केली, प्रवचने केली, त्यामागे त्यांचा भाव शुद्ध होता. भावे शुद्ध चित्त करून या. तुकाराम महाराजांनी सर्व गोष्टी केल्या ते शुद्ध भावनेने केल्या. अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत जे बरेचसे लोक संप्रदायाच्या किंवा कीर्तनाच्या माध्यमातून मांडत आहेत. अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आजही आपण बऱ्याच महाराजांना पदव्या, विविध पदव्या देऊन ठेवलेल्या आहेत. समाज प्रबोधनकार अमुक तमुक महाराज, विनोदवीर महाराज, असं बालकीर्तनकार. मुळात ह्या सगळ्या पदव्या द्यायचं कारणच काय आहे? आपल्याला तिथं येऊन फक्त हरीचं गुण गायचं आहे, संतांचे चरित्र गायचं आहे आणि ज्या योगे आपल्या बोलण्यातून प्रत्येकाच्या मनामध्ये भगवत भक्ती उत्पन्न होईल एवढंच आपल्याला सांगायचं आहे. त्यामध्ये ऊच नीच आणि काहीही फरक नाही. 1400 वर्ष जगलेल्या चांगदेवांनी 9-10 वर्षाच्या मुक्ताईला गुरु केलं. मग ते त्यावेळेला असं म्हटले का बालमुक्ताई? हा बालमुक्ताई वगैरे असा प्रश्न तेव्हा नव्हता. आजही मला तरी वाटतं ह्याच प्रकरणामुळे अजून एक मला सांगायचं असे की बालकीर्तनकार, युवा कीर्तनकार ह्या अशा पदव्या देणं बंद का? कीर्तनकार हा कीर्तनकार आहे. तो 10 वर्षाचा असो किंवा 80 वर्षाचा असो, तो फक्त कीर्तनकार आहे आणि त्याकडे त्याच नजरेनं बघावं. हल्ली कीर्तनाचा तमाशा बऱ्याच लोकांनी केलेलाच आहे. आणि खरं तर या आधीही त्यावर आक्षेप घ्यायला पाहिजे होता, पण ठीक आहे, काही गोष्टी मला नाही वाटत असं का होतंय किंवा बरेचसे मोठे महाराज लोक आहे, मोठे मोठे फडकरी आहे, बरेचसे लोक आहेत आणि त्यांची योग्यता आहे बोलण्याची. पण ह्या गोष्टीकडे बरेचसे असे महाराज लोक आहेत की ज्यांच्या बोलण्याने खऱ्या अर्थाने की जे बोलतील आणि लोकांवरती त्यांचा प्रभाव पडतो. नेमकं ह्याच वेळेला आपल्याला त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की नेमकं तेच लोक ह्या वेळेला का कुणास ठाऊक शांत बसतात, जसं काही काही झालेलंच नाही. बरेचसे संतांचे वंशजही भरपूर आहेत, मला काही कुणाचे नावं घ्यायचे नाही, पण ते ह्या गोष्टींवर आजही व्यक्त झालेले नाहीत. नेमकं काय त्यांच्या मनात आहे, इतकी विद्वत्ता आपली नाही, पण त्यांनी तरी ते बोलायला पाहिजे होतं असं मला वैयक्तिक वाटतं. आणि राहिला प्रश्न अशा गाथा बुडवल्याचा आणि याचा वैकुंठ गमनाचा, तर त्याच विषयामध्ये वसंतगडकर कीर्तनात बोलताना बोलली की महाराज सदेह वैकुंठाला गेलेले नाही, जडाला जीव हा ठेवूनच जावा लागतो आणि कुठे ठेवला ते नेमकं आपल्याला माहिती नाही, तो संशोधनाचा विषय आहे, त्यावर आपण बोलणार नाही. ही गोष्ट जर तुम्हाला मान्य आहे की जर हे काही झालेलं नाही किंवा कसं झालं काय झालं आपल्याला माहिती नाही, तर तुम्ही त्या विषयाला बोलूच नका ना. विषयच येत नाही बोलण्याचा आणि विषय तिथेच मिटतो, नाही बोलायचं. आणि विशेष म्हणजे सदेह वैकुंठ गमनाबद्दल तत्कालीन संतांचे भरपूर अभंग ही उपलब्ध आहे त्यावेळची. मग ते बहिणाबाई असेल, जगनाडे महाराज असतील, असे भरपूर महाराज आहेत ज्यांचे अभंग त्या काळातही तेव्हाच उपलब्ध आहेत. आणि तुकाराम महाराजांना जेव्हा वैकुंठाचं वेध लागलं, जेव्हा त्यांना तो टकळा लागला, तेव्हा त्यांनी जवळजवळ 11 ते 12 अभंग जिजाईंना उपदेश करण्यासाठी सांगितले. त्यामध्ये त्यांनी तेव्हाही सांगितलेलं होतंच की तू बाकीच्या संसारातून सगळे आशा वगैरे सोडून दे, सगळं दान देऊन टाक आणि मोकळं राहा. ह्या टकळा लागल्याच्या नंतर त्यांनी 11-12 अभंग लिहिलेले होते. यावरूनही समजतं की तुकाराम महाराजांचं सदेह_वैकुंठ_गमन झालेलं आहे. आणि वयाच्या बाबतीत झालं तर तुकाराम महाराजांनी स्वतःच सांगून ठेवलं एका अभंगामध्ये की नारायण कधीही आपल्या भक्तांना उपेक्षित ठेवत नाही. जेव्हा वह्या बडवल्या गेल्या, तुकाराम महाराज साधारण 13 दिवस शिळेवर उपोषणाला बसले. उपोषणच म्हणता येईल त्याला, कारण देवाचं आणि त्यांचं एक लढीवाळपणाचं भांडण होतं. संत हे देवावरती रुसू शकतात, त्यांचा तो अधिकार आहे, तेवढा अधिकार आपला नाही. तुकाराम महाराजांनी 13 दिवस तिथे अनुष्ठान केलं किंवा धरणी दिली किंवा उपोषण केले असं आपण म्हणतोय. आणि 13व्या दिवसानंतर ते वया पांडुरंगाने त्यांना दिल्या, हे अभंगामध्ये वर्णन आहे. तुकाराम महाराज फक्त एवढं आहे, तुकाराम महाराजांनी आत्मचरित्रपर अभंगामध्ये स्वतःचं वर्णन तुकोबारायांना करायला आवडत नाही. पण साधू संतांनी काही लोकांनी त्यांना प्रश्न केले की तुमच्याबद्दल आम्हाला सांगावं, असं एक अभंगामध्ये उल्लेख आहे. अतिशूद्र जरी व्यवसाय केला असं काही अभंग आहे तुकाराम महाराजांचा, त्यामध्ये त्यांनी त्यांच्या जीवनाचं जवळजवळ पूर्ण पूर्वार्धच सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये हे वह्या रक्षिल्या वगैरे याचा त्यांनीच निर्वाळा दिलेला आहे. त्यामुळे मला तरी वाटतं, आपल्याला काय वाटतं हे जे वाटतंय ना, तुम्ही बऱ्याच महाराज लोकांचं वैयक्तिक जे मत असतं ते कृपया तुम्ही नारदाच्या गादीवरून आणि वारकरी संप्रदायाला वारकरी संप्रदायाची ढाल बनवून असं काही आपलं वैयक्तिक अजेंडा राबवू नये. तुम्हाला जर करायचंच असेल तर वैयक्तिक आणि व्यक्ती स्वतंत्र बोलण्याचं सगळ्यांनाच आहे, पण ते इतर ठिकाणी करावं. इथं फक्त वैराग्याच्याच गोष्टी कराव्यात आणि नसता भानगडीत पडू नये आणि बाकीच्यांनाही असं त्यामध्ये काही विक्षिप्त वाटेल असं वचने देऊ नये, असं मला वैयक्तिक एक वारकरी म्हणून वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की करा. रामकृष्ण हरी.